नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. काल राज्याचे महसूल मंत्री Chandrashekarbavankule यांनी एक बैठक घेतली. ही बैठक काय होती, तर ही बैठक होती जमीन सुधारण्याच्या संदर्भातली. जमीन सुधारणा जो कायदा आहे त्यांच्या संदर्भातली होती. या बैठकीत त्यांनी जमीन सुधारणा कायदा महसूलच्या नियमानुसार बदल करण्याचे, सुधारणा करण्याचे निर्देश प्रशासनाला दिले. आता ही बैठक घेऊन का असे निर्देश देण्यात आले, यामागे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला माहीत आहे की राज्यात तुकडेबंदी हा कायदा लागू आहे. आता तुकडेबंदी कायदा म्हणजे काय, तर 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार राज्यामध्ये 1, 2 आणि 3 गुंठ्यामध्ये शेतजमिनीची खरेदी किंवा विक्री शेतकऱ्यांना करता येत नाही. त्यांच्यामुळे प्रॉब्लेम असा होतो, अडचण अशी होती की शेतकऱ्यांना जर का 1-2 गुंठ्यामध्ये किंवा 3 गुंठ्यामध्ये खरेदी विक्री करायची असेल तर ती करता येत नाही, कारण त्यांच्यावरती निर्बंध लावले होते. आता हेच प्रकरण न्यायालयातसुद्धा गेलं होतं. 2021मध्ये न्यायालयात गेल्यानंतर न्यायालयाने त्यांच्यावरती निर्णय दिला. त्यानंतर परत 5 मे 2022 रोजी राज्य सरकारने एक राजपत्र प्रसिद्ध केले आणि या राजपत्रात काय सांगितलं की जिरायत 20 गुंठे आणि बागायतमध्ये 10 गुंठे अशा तुकड्याचं प्रमाणीकरण करण्यात यावं. म्हणजे तुकडाबंदी कायदा हा कमी प्रमाणात जे काही क्षेत्र आहे शेतीचं त्यांची खरेदी विक्री करण्याचा निर्बंध घालणार आहे. पण त्याच्यामध्ये 20 गुंठे जिरायत आणि 10 गुंठे बागायत अशी shetjamin तुकडाबंदीच्या अंतर्गत येणार नाही असे स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि 14 मार्च 2023 रोजी एक राजपत्र प्रसिद्ध केलं होतं आणि त्या राजपत्रामध्ये असं सांगण्यात आलं होतं की विहीर, रस्ता किंवा घरकुल त्यासोबत भूसंपादनाची जी काही कामं असतील यांच्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांची shetjamin 1 किंवा 2 गुंठ्यामध्ये खरेदी विक्री करता येणार आहे. त्यानंतर 14 जुलै 2023 रोजी प्रारूप याचं प्रसिद्ध करण्यात आलं होतं राज्य सरकारकडून आणि त्यामध्ये तुकडाबंदी शिथिलता आणण्याचा नियम हा घेण्यात येईल अशा पद्धतीचं जे प्रारूप होतं आणि त्यानंतर तो घेतला गेला. आता राज्याचे जे महसूल मंत्री आहेत Chandrashekarbavankule यांनी या संदर्भात ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेऊन गुरुवारी म्हणजे 6 फेब्रुवारी रोजी मंत्रालयात एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये प्रशासनाला सूचना दिल्या की शेतकऱ्याच्या हितासाठी तुकडाबंदी कायद्यांमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे आणि तशी गरज असेल तर त्यांचा अभ्यासही करावा लागेल आणि याबद्दलचा अभ्यास करण्याचा प्रशासनाला सूचना दिल्यात. हा अभ्यास करून प्रशासनानं त्यांचा जो काही प्रस्ताव आहे, त्याचा जो काही अभ्यास आहे तो राज्य सरकारकडे सादर करणे अपेक्षित आहे आणि हा प्रस्ताव सादर केल्यानंतर जमीन महसूल सुधारणा कायद्यात बदल करण्यात येईल, गरज असेल तर बदल करण्यात येतील असंही Chandrashekarbavankule यांनी स्पष्ट केलं आहे. बावनकुळे नेमकं काय म्हणाले, तर शेतकऱ्यांना महसूलच्या अंतर्गत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जमीन सुधारणा कायद्यांमध्ये सुधारणा करण्याचा विचार राज्य सरकारकडून करण्यात येतोय.
तसेच जमीन महसूल कायद्यात नियमानुसार नावामध्ये सुधारणा करण्याची प्रक्रिया ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यातून विनाविलंब काम करण्याचे म्हणजे जी काही कार्यवाही आहे ती करण्याचे सुद्धा निर्देश प्रशासनाला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. तुम्हाला हे माहीतच आहे की राज्यांमध्ये अशा प्रकारच्या जमीन सुधारणा कायद्यात बदल करण्याची मागणी मागच्या बऱ्याचशा काळापासून शेतकरी करतायत. महसूल अधिनियमानुसार तुकडेबंदी हा एक महत्त्वाची खरे तर एक मेख मारून ठेवण्यात आलेली होती. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांना 1 किंवा 2 किंवा 3 गुंठ्यांमध्ये जमीन विकता येत नाही. बऱ्याचदा असं होतं की शेतरस्ता असतो शेतकऱ्यांचा, तर त्या शेतरस्त्यासाठी 1-2 गुंठे शेतकऱ्यांना जमीन विकायची असते. दोन शेतकऱ्यांच्या मध्ये तिसऱ्या शेतकऱ्याची जमीन असते, त्याला ती विकायची असेल. या तुकड्याबंदी कायद्याचा मोठा अडसर शेतकऱ्यांना ठरतो. त्यासोबतच कुणाची विहीर जरी असेल तरी ती विहीर आपल्या शेतात पाणी लागत नाही म्हणून दुसऱ्याची 1-2 गुंठे घेऊन तिची विहीर तिथे विहीर खोदायचं असे शेतकऱ्याचे नियोजन असतं आणि त्यामध्ये तुकडाबंदी कायद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी येतात असं शेतकऱ्याची तक्रार सातत्याने असते. अर्थात त्यांच्या अनुषंगाने एक अधिसूचना 14 मार्च 2023 रोजी राजपत्र प्रसिद्ध केलं होतं आणि यामध्ये विहीर, रस्ता, घरकुल योजना, भूसंपादन याचं घरांसाठी मुभा देण्यात आली होती. परंतु महसूल अधिनियमात बदल करण्याची शिफारस आणि त्याबद्दलच्या काही चर्चा विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीसुद्धा महाराष्ट्रात सुरू होत्या, परंतु त्याचं पुढं काही झालं नाही. आता मात्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात निर्देश दिले प्रशासनाला की लवकरात लवकर ज्या काही सूचना कराव्यात, आवश्यक ज्या काही सूचना असतील शेतकऱ्यासाठी, जे काही या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी गरजेचे असेल ती पावलं राज्य सरकारच्या पातळीकडून उचलण्यात येतील, असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. तर राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या कालच्या बैठकीमध्ये म्हणजेच 6 फेब्रुवारीच्या बैठकीमध्ये प्रशासनाला इतरही ज्या काही जमीन सुधारण्याच्या बाबतच्या महत्त्वाच्या सूचना त्यासुद्धा केलेल्या आहेत. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं. अनेक शेतकऱ्यांचा हा एक महत्त्वाचा प्रश्न असा असतो की तुकडाबंदी कायद्यात सुधारणा करण्यात याव्यात किंवा हा कायदाच रद्द करावा, अशी ही मध्यंतरी मागणी झालेली होती. ज्यावेळेस 14 मार्च 2023 रोजी एक राजपत्र प्रसिद्ध करण्यात आलं राज्य सरकारकडून आणि त्यानंतर त्या काही अटी शिथिल करण्यात आल्या, त्यानंतरही शेतकऱ्यांकडून अशी मागणी करण्यात येते की तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात यावा. अर्थात याच्याबद्दल सरकारच्या पातळीवरती काही निर्णय घेतले जातात. महसूल मंत्री काय निर्णय घेतात हा शासनाचा जो काही शासनाने म्हणजेच राज्य सरकारने प्रशासनाला ज्या काही निर्देश दिले आहेत त्यानुसार प्रशासनाकडून अभ्यास करून नेमकं काय सुचवलं जातं आहे, यावरती या कायद्यांमध्ये काय सुधारणा केल्या जातील, म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताने काही महत्त्वाच्या सूचना केल्या जातील की नाही, यांच्याबद्दल आपल्याला सगळं पाहावं लागणार आहे.
अर्थात हा पुढचा भाग राहिला. तर हे एक महत्त्वाचं अपडेट होतं महसूल अधिनियमात ज्या काही सुधारणा करणे अपेक्षित आहे त्यांच्याबद्दलचं. Friends of Kisan या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही, चुकणार नाही. आपण पुन्हा भेटू, तोवर तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या.